आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये लोक कर्जबाजारी झालेत. कर्जबाजारी का झालेत? कारण आपल्याला जे कोरोना 2 वर्षापूर्वी आला होता, त्याच्या माध्यमातून सगळा शेतकरी बरबाद झाला, व्यापारी झाले, छोटे छोटे उद्योगपती झाले सगळे आणि ह्याच्यातून सगळ्यांना नोकऱ्या गेल्या आणि सगळ्या तरुण वर्ग जो आहे हा सगळा खतम झालेला आहे आणि तरुण वर्ग सगळा बेकारी झालेला आहे. ग्रॅज्युएट करून, डबल ग्रॅज्युएट करून, मग सगळे इंजिनियर बनून त्यांच्या हाताला काही पैसे नाहीत. 10-15 हजारात नोकरी करू लागलेले आहेत. यांना कसं वाचवणार आहे तुम्ही? तर यासाठी गावोगावी आम्ही मोठे मोठे प्लांट उभे करणार आहेत. गोबर गॅसचे प्लांट असतील, त्यामध्ये लाईट क्रिएट केली जाईल. गोबर गॅसच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये तुम्हाला पाईपलाईन असेल गॅसची सुद्धा. तुम्हाला शासनावर डिपेंड राहायची गरज नाही. शासन म्हणजे कोण? आपले नोकर आहेत. त्या नोकरांनाच आपण घाबरतोय आणि त्यांनीच आपल्याला याच्यामध्ये बांधून ठेवले, बंदिस्त करून ठेवले. तर यासाठी मी जे कर्ज झालेले आहेत, हे कर्ज शेतकऱ्याचं कर्ज असेल, गाडीवरचं असेल, मोटरसायकलचं असेल, कोणतंही कर्ज असो, घरावरचं पण कर्ज असो, हे कर्ज आम्ही मोठमोठे उद्योगपतींचं जे कर्ज सरकारने माफ केलेलं आहे, मग आमच्या शेतकऱ्यांचं का करू नये? छोटे छोटे व्यापाऱ्यांचं का करू नये? ज्या कायद्याच्या अंतर्गत तुम्ही त्यांना लोन माफ केलंय किंवा त्याच्यात अंतर्गत त्यांना सवलत दिली, तीच आम्ही सवलत मागतोय. त्यामुळे आमचा शेतकरी आत्महत्या करणार नाही त्यांचा. आणि आमच्या धाराशिव जिल्ह्याच्या, उस्मानाबाद जिल्ह्याच्या शेतकऱ्यांचा पूर्ण सातबारा कोरा केल्याशिवाय आम्ही थांबणार नाहीत. आणि पूर्णचे पूर्ण त्यांचं कितीही लोन असू द्या, त्यांचं लोन आम्ही नील केल्याशिवाय राहणार नाहीत. हा आमच्या मुद्दे आहेत. याच्या माध्यमातून आणि गोमाता वाचली पाहिजे. गाईचा जो विषय आहे, त्या गाईच्या माध्यमातून जे देशाला आज आमच्या शंकराचार्य जे आहेत, चारही शंकराचार्यांच्या आशीर्वादाने मी विश्वशक्ती पार्टीच्या माध्यमातून फॉर्म भरलेला आहे. कारण ज्या वेळेला गाईला तुम्ही माता म्हणताय, हिंदू धर्मामध्ये माता म्हणताय गाईला, आणि तुम्ही जर हिंदूच्या नावाने तुम्ही गाईला कत्तलखान्याला बढावा देताय, मांस एक्सपोर्ट करायला तुम्ही देशामध्ये नंबर 1 भारत देश ठेवलाय. हे गाईचं मांस एक्सपोर्ट करण्यामध्ये नंबर 1 केलंय आणि त्यांना सबसिडी देताय आणि सांगता आम्ही हिंदू आहे म्हणून. हिंदूच्या नावाने तुम्ही काय काम करताय आणि हिंदूच्या नावाने मतं मागताय? आम्हाला कुठल्या जातीचा असो, कुठल्या धर्माचा असो, कुठल्या पंथाचा असो, कुठली स्त्री असो, पुरुष असो, आम्हाला सर्व समान आहेत. या माध्यमातून आम्ही ते काम करणार आहेत. आणि गाय जर वाचली, सगळा देश वाचणार आहे. गाईच्या माध्यमातून तुम्हाला सकाळी उठल्यापासून, मंजन करण्यापासून रात्री गुड नाईट पर्यंत 40-50 प्रोडक्ट तुम्हाला गोमाता देते आणि तेच तुम्हाला वाचवते. कॅन्सर सारख्या पेशंटला सुद्धा वाचवते. आणि कॅन्सरला जगामध्ये औषध आहे का? कुठेच जगामध्ये औषध नाहीये. आणि तुम्ही याच्यासाठी तुम्ही इतके खतरनाक खेळ करताय आणि तुम्हाला आपला आयुर्वेद, आपला युनानी आपली आहे, होमिओपॅथी आपली आहे, इलेक्ट्रोहोमिओपॅथी आपली आहे आणि नॅचरोपॅथी आपली आहेत आणि पंचगव्य आहेत. ह्या पाच पॅथी जे आहेत ते आपल्या आपल्या पारंपरिक पद्धतीने आलेले आहेत, म्हणून आम्ही पारंपरिक पद्धतीनेच ट्रीटमेंट केले जाईल आणि गावोगाव निसर्गोपचार केंद्र खोलले जातील. जशा तुमच्या PSC आहेत तशा आमच्या निसर्गोपचार केंद्र जगा जाओगाव असतील. आणि मुलींना शिक्षण, मुलांना शिक्षण आणि मुलींना शिक्षण मोफत असेल. शिक्षण मोफत आणि आरोग्य मोफत हे आमच्या माध्यमातून असेल. टोटल दोन्ही गोष्टी मोफत असतील तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही. आणि तुम्ही कुठला तरी आजार आणताय आणि त्याला बढावा देताय आणि हे आणून तुम्हाला बाकीचे रोग गेले कुठे? आणि उठलं की सुटलं तुम्ही लसी द्यायला निघालेत. मग लसीचे साईड इफेक्ट किती आहेत? त्या साईड इफेक्टने लोक किती मरू लागलेत, त्याच्यावर का करत नाही तुम्ही? म्हणून आमचं सांगणं आहे की आम्हाला हे जे षडयंत्र आहे त्या षडयंत्र आम्हाला हाणून पाडायचं आहे. मग यामध्ये आमचा बलिदान जरी गेला तर आम्ही बेहतर पण आम्ही याच्यात तडजोड करणार नाहीत. आमच्या जनतेला सावध करणार आहेत. आणि मी ह्या लोकसभेसाठी उभा राहिलोय, याच्यासाठी उभा राहिलो नाही, आम्हाला जनजागृत करण्यासाठी उभा राहिलोय. तुम्ही मला मत टाका किंवा नका टाकू, पण मी जनजागृती केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही करा, नसेल तर तुम्ही करू नका, पण आमचं मत आम्हाला सगळ्यात तुमचं बहुमूल्य मत बघा. आज देशाचा पंतप्रधान असो, अंबानी असो, अडाणी असतील, त्यांना पण एक मताचा अधिकार आहे. आणि किती मोठा उद्योगपती असो त्याला पण एकच मताचा अधिकार आहे. तुम्हाला पण तेवढाच अधिकार आहे. तितका अधिकार तुम्ही गमावून बसताय. ते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना क्रांतिकारी संघटनेच्या मार्फत आम्ही जे काम करतोय त्यांना तुमचं बहुमूल्य दान हे आम्हाला दान करा तुम्ही. आता दानचं आम्ही तुम्हाला परतफेड करणारच. आणि जर तुम्ही आम्हाला आम्ही जे घोषणा केलेत त्या घोषणा जर आम्ही नाही केल्या तर तुम्हाला जाहीरपणे मी सांगतो, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो आणि तुम्हाला सांगतो की त्या दिवशी मी राजीनामा देऊन टाकतो पदाचा. हे मी सांगण्यासाठीच आज या लोकसभेतून उभा आहे मी. धन्यवाद. जय गोमाता.